नमस्कार मंडळी, तर आज सकाळी सकाळी झाडांना खत पाणी करायला घेतलेलं आहे. सीताफळ आणि रामफळ, म्हणजे त्या झाडांची वाढ होत नाही आहे, तर आम्ही कशा पद्धतीने खत करतोय ते तुम्हाला मी पटकन दाखवते. तर हे बघा, हे आपलं रामफळाचं झाड ज्याची वाढच होत नाही आहे, तर कुणालच्या बाबाने आता इथे छान असं गोल रिंगण करून घेतलंय. म्हणजे ह्या रिंगणामध्ये सगळं खत घालायचं ना आपल्याला.
हा, दोन तीन फूट ह्याच्यावरती रिंगण आहे बघ, दो एक एक फूट आहे, एक फूट रिंग केलेलं आहे एकाच फुटाचं, एक दीड फुटाचं.
मुळं वगैरे छान वाढलेत. हां, आता त्या रिंगणामध्ये सगळं घालूया आपण. तर सगळ्यात आधी हे लोह बघा, हे लोखंड घेतलेलं आहे.
चांगलं.
झाडामध्ये म्हणजे लोहाची कमतरता असेल ना तर लोखंड घालायचं, ह्याच्यामार्फत पण झाडाला पोषक मिळतं ना सगळं.
लो शिला वगैरे काय नाही काय घालायचं ते लो लो काय काय झाडांना लो वगैरे जरुरी असते, गरजेचं असतं.
हां, जे काय असेल ते लोखंड घालायचं. तर सगळ्यात आधी पहिला आता राख बघा घालायला सुरुवात केलेली आहे. आणि कोणतं पण झाड आपण लावतो वगैरे ना, काही पण असू दे, भाजीपाला असू दे, झाड असू दे, सगळ्यात आधी आपण राख घालायची. राखेमध्ये कॅल्शियम भरपूर असतं ना,
हा, राखीमध्ये राखीपासून कॅल्शियम खूप प्रमाणात भेटतं.
हां, त्याच्यामुळे हे खूप महत्त्वाचं असतं. आणि कीड वगैरे पण लागत नाही, बुरशीनाशक वगैरे असतं ना, कीटनाशक, त्याच्यामुळे राख पहिला घालायची. हे आता भरपूर शेणाने भिजवलेल्या पाण्यामध्ये त्याचा कुस्करून ते सगळं आपल्याला त्या झाडांना घालायचं आहे.
पाणी पण घालायचं आणि ते पण.
हां, चांगलं खत, कुजलेलं शेण. बघा, शेण घालून झाल्यानंतर त्याच्यावर पुन्हा राख टाकले आणि आता हलके हलके फक्त त्याच्यावरती माती पसरवायची. आणि त्याच्यानंतर हे बघा, हे पाणी आहे ना ते आम्ही घालणार, शेणाचं पाणी सगळं चारी बाजून ते ओतायचं. हे डायरेक्ट आता शेणाचं पाणी सगळं शिंपडूया. त्याला आता वरती पालापाचोळा पण टाकणार, कारण आता ऊन आहे ना. आत्ता मी झाडू घेऊन बघा चाललेली आहे, म्हणजे आजूबाजूला ना पालापाचोळा पडलाय ना तो सगळा मी जमा करून ते आपल्या रामफळाच्या झाडावरती टाकते. म्हणजे आता बघा उन्हाचा टाईम आहे ना, ते पाणी सुकून नको जायला. रामफळाच्या झाडाला पाणी लागतं, म्हणजे जमीन त्याची ओलीच राहायला लागते. त्याच्यामुळे हे काम आता मी पटकन ना करून घेते. आणि हा बघा, ह्या अशा प्रकारे पाला पाचोळ्या ह्या झाडाच्या बुंद्याशी टाकलेला आहे, त्याच्यामुळे त्यातलं पाणी आहे ना ते सुकणार नाही उन्हाने. तर एक झाड आमचं करून झालेलं आहे आणि अशाच पद्धतीने दुसरं जे झाड आहे ना आपलं सीताफळाचं, आम्ही खत पाणी करणार आहोत. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ फक्त इतकाच. Bye bye.